समस्त बैलगाडा प्रेमी पणदरे आणि पणदरे पंचक्रोशी आणि हिंदकेसरी वाडिया ग्रुप पणदरे, आदरणीय संग्राम दिलीपराव जगताप, आदरणीय सचिन मारुतराव तावडे, संदीप उर्फ पप्पू महाराज जगताप, गणेश दत्तात्रय जगताप आणि मनोज आबा जगताप या सर्व आयोजकांच्या मदतीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज मौजे गोजुबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्याचा जंगी सोहळा संपन्न झाला. ज्या सोहळ्याला दुसरं पर्व आहे अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस. आणि आजच्या या मैदानामध्ये जवळपास पाचशे चार बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये एकावन्न गट झाले, आठ सेमी झाले, एका चौथ्या सेमीमध्ये सामना निकाल झाला. गाड्या फायनलसाठी नऊ पात्र झाल्या. सहभागी सर्व स्पर्धकांचं, उपस्थित सर्व बैलगाडी शौकीनांचं, चालक मालक हॉटेल व्यावसायिक, त्याचबरोबर झेंडापंच, युट्यूबर, समालोचक, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार मानतो. आणि आजच्या या मैदानाचा निकाल पंचाने दिलेल्या निर्णयानुसार या ठिकाणी घोषित करतो. आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीसच्या नवव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी श्री गुरुदेव दत्त प्रसन्न वजीर ग्रुप केदार ठाणे गोलोली सातारा या गाडीचा नववा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक नऊ उजवा पाहिला वैभव आप्पासो काळा स्वराज्य मध्ये फलटण यांचा या ठिकाणी सरदार पाहिला. आजच्या जोडीला पाहिला तनिष्का सागर राजे म्हणून संजय कुमार रामदेव शिंदे यांचा या ठिकाणी फोर बाय फोर कबाडी. सुंदर असे गाडी पाहिली कबाडी आणि सरदार गाडी ती आजच्या मैदानाच्या नंबरचे मानकरी ठरले.
अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस. आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहिलेली गाडी जरंडेचे प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजव्या पाहिला माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण फडके सातारा रोड दोन्ही फौजी यांचा सध्या उर्फ क्रीडा आजच्या जोडीला पाहिला नारायण गावशे कौशल सागर फडके सातारा रोड यांचा या ठिकाणी पुष्पा. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि पुष्पाची गाडी सुंदर गाडी आणि रवी रावले उजव्या वगैरे ती आजच्या मैदानाच्या आठ नंबरचे मानकरी ठरले.
दुसऱ्या पर्वाचं दुसरं मैदान, ज्या मैदानाचं सुंदर असं आयोजन केलं आणि तेवढ्याच पारदर्शकपणे या ठिकाणी हे मैदान संपन्न केलं समस्त ग्रामस्थ पणदरे आणि पणदरे पंचक्रोशी. आणि आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सरपंच बाजीराव काटकर धर्मपुरी ब या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजव्या पाहिला जीवन डावलना सत्कार सुरू दिनेश राव विरोधे यांचा या ठिकाणी सुंदर आजच्या जोडीला पाहिला थैमान सातारवाले यांची या ठिकाणी खरेदी पाहूया. सुंदर अशी गाडी पाहिजे, सुंदर आणि वाड्याची गाडी, सुंदर गाडी आणि बबलू वेसलेकर जी आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी श्रीनाथ प्रसन्न श्रीतेज श्रीशा भाऊसाहेब शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची पुणे या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजव्या पाहिला साई प्रदीप चांदवले, हेमंत पुरोळे, ही पंढरना वाडेकर, सोमनाथ जंगल पेडगावकर यांचा या ठिकाणी उजव्या हरण्या पाहिला आणि त्यांच्या डाव्या पाहिला जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची आणि या ठिकाणी ओंकार मिसाळ यांचा बावीस अकरा पिस्टन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, हरण्या आणि पिस्टनची गाडी, सुंदर गाडी आणि सगळे वगैरे ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस या किताबातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले, सरपंच राजा भोसले जंक्शन यांच्या या ठिकाणी नावावरती नशिबात आजवला. उजव्या पाला पैलवान विराट नाना तिसरे पडावाले विजय कमले शिरवा, आकाश कमले शिरवा यांचा फोर बाय फोर राजा आणि त्यांच्या डाव्या पाला कुमारी वैष्णवी मोहनमध्ये पेठ नाका एम एम ग्रुप पेठ नाका यांचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली, गजा राजेश गाडी आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस दुसऱ्या पर्वातला दुसरं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वर आली गाडी आईसाहेब प्रसन्न श्राव्या डेव्हलपर्स लाटे बारामती या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजव्या पाहिला जीवन खराटे राठी बारामती यांचा या ठिकाणी बॉम्ब आणि उजव्या पाहिला टगा ग्रुप पुणेवाले एस के ग्रुप चिखले पडले यांचा या ठिकाणी तेजा. सुंदर अशी गाडी पाहिली, टग्या आणि तेजाची गाडी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अजितदादा केसरी सन दोन हजार चोवीस पंधरीकरांचं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि तृतीय क्रमांकाचे मानकरी
सुंदर अशी गाडी पाहिली, राजा पाहिला गोकुळाचे किरण जाधव विकी पवार यांचा या ठिकाणी शिक्या पाहिला आणि त्यांच्या उजव्या पाहिला प्रज्वल अशोक गडे वैभव शेठ तरुळे सुलतानाच्या प्यास यांचा लक्ष पाहिला. सुंदर गाडी पाहिली, चिक्या आणि लक्षाची गाडी तिनाच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आणि समस्त पंचक्रोशी ग्रामस्थ पंधरे यांच्या संयुक्त विद्यमानानं संपन्न झालेलं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी लढत झाली. अखंड महाराष्ट्राच्या नव्हे तर समस्त समस्त बैलगाडी शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. पंचांनी त्यासाठी व्हिडिओ शूटिंग पाहिली, ड्रोनचं शूटिंग पाहिलं आणि पंचाने बैलगाडी संघटनेनं, त्यामध्ये बैलगाडी संघटना बारामती आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी या सर्वांच्या मध्ये या ठिकाणी दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे. प्रथम आणि द्वितीय, त्यामध्ये लक्षात घ्यायचं, दोन्ही गाडी मालक लक्षात घ्यायचं, रक्कम एकत्र केली जाईल आणि गाडीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्या दोन्ही गाड्या आहेत. तास क्रमांक एक वर पाहिली गाडी अनया सूरज भोईटे भिकोबानगर आणि तास क्रमांक दोन वर पाहिली गाडी सरपंच सुनील शेठ मसने, मायरा पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव. या दोन गाड्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील अजितदादा केसरी किताबाच्या मानकरी झाल्या.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या. एक नंबर तासावरती पाहिले. उजवा पाहिला नासा प्रसन्न महेश्वर कुमार सुद्धा सचिन शंकर वरचवले अर्णव साळुंके सुरगावकरांचा बकासूर आणि त्यांच्या गाडीला पाहिला एकवीरा प्रसन्न अरुण पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळी आणि शैलेश माळी घोटकरांचा छोटा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली, बकासूर छोट्या सर्जाची गाडी. तसेच या ठिकाणी दोन नंबर तासावरती सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच सुनील शेठ मसने, महिला पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव यांच्या या ठिकाणी नावावरती नशिबात नशिबात पडलं. उजव्या पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल फौजी, सोमानावर तडपकर आणि अनिल कदम लापूरकर यांचा या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस बारा पाहिला आणि त्यांच्या गाडीला पाहिला अकोला नांकेला रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल यादव गुटकर यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. दोन्ही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.